न्हयबाग ते पेडणे दरम्यान प्रवास करत असाल तर सावधान. या ठिकाणी असलेल्या धोकादायक दरड कोसळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी एकीकडे संरक्षक भिंत अपुरी पडत आहे तर दुसरीकडे मातीचे ढिगारेही असुरक्षित राहिले आहेत. मातीचा हा ढिगारा कोसळून मोठी जीवितहानी होण्याचा धोका आहे.
इथं मालपे राष्ट्रीय महामार्गावर चढती आहे, त्या राष्ट्रीय महामार्गाकडे आहे आणि या ठिकाणी जो रस्ता बांधकाम सार्वजनिक अंतर्गत जे रस्ता विभाग आहे त्याच्या अंतर्गत हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग 66 क्रमांक बांधला जात आहे आणि या रस्त्याचं जे काम आहे, संरक्षण भिंत कठाडा मोठा आहे, माती आहे आणि ही माती पावसाळ्यात कोसळण्याची मोठी शक्यता आहे. ही शक्यता लक्षात घेऊन वारंवार पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर यांनी रस्ता विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित कंत्राटदाराच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे संरक्षण भिंत बांधण्याची सूचना केली होती. मात्र ही जी संरक्षण भिंत या ठिकाणी दिसते ती पूर्णपणे एका बाजूने कलळलेल्यासारख्या स्थितीत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डोंगर आणि माळरान आहे, डोंगर आहे आणि ही माती आणि मोठी खडकं सगळी या राष्ट्रीय महामार्गावर कोसळण्याची पावसाळ्यात भीती आहे. आमची या माध्यमातून विनंती आहे की रस्ता विभाग बांधकाम कंपनीचे जे अभियंते आहेत तसे रस्ता विभाग कंपनीचे अधिकारी आहेत त्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन ही जी दुर्घटना होण्याची टाळण्यासाठी ठोस पावले उचलावी. तसेच आमदारांना विनंती आहे की संबंधित गोवा राज्याचे मुख्यमंत्री जे वाहतूक आणि रस्ता विभाग सांभाळतात त्यांनी या प्रकरणी लक्ष देऊन ही जी दुर्घटना होणार ती टाळण्यासाठी ठोस पावले उचलून अधिकाऱ्यांना तसे आदेश द्यावे आणि जेणेकरून हा रस्ता आहे तो सुरळीत वाहतुकीसाठी सुरू व्हावा, नाहीतर या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. वेळोवेळी वर्तमानपत्रातून आणि सामाजिक कार्यकर्त्यातून यांनी या ठिकाणी या रस्त्याबाबत आवाज उठवला. या रस्त्यासाठी अनेकांचे बळही गेले, अपघातही अनेक झाले, मात्र तरी असताना सरकार आणि संबंधित खाते हे बेफिकीर वागत आहे. माझी परत एकदा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे बहुजन समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व असं आणि धडाडी असलेले युवा मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या कामी लक्ष द्यावे अशी मी परत एकदा त्यांना या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
सध्या आम्ही मालपे राष्ट्रीय महामार्ग 66वर आहोत आणि हा जो रस्ता आहे तो रस्ता भविष्यात आपल्या पावसाळ्यात धोकादायक ठरू शकतो, कारण या ठिकाणी गेल्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात दरड कोसळली होती, त्यावेळी हा रस्ता पूर्णपणे बंद होता. जर तो रस्ता चालू असता तर मोठी दुर्घटना घडली असती. परंतु आजच्या ठिकाणी जर आपण यात लक्ष दिलं तर MVR कंपनीने या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे. परंतु मोठ्या प्रमाणात जो डोंगर आहे तो डोंगर कशा पद्धतीने कापलेला आहे, भविष्यात तोही डोंगर या पावसाळ्यात कोसळेल अशी भीती आहे. खरं म्हणजे वाचकांच्या समोर मी 1.75 महिन्याने येत आहे. खरं म्हणजे मला मोठा अपघात झाला आहे, मेजर अपघात झालेला आहे, तरी मी अजून तेवढा बरोबर नाही. परंतु आज या ठिकाणी जरा मी डॉक्टरना भेटायला जात असताना मलाही कुठंतरी लागल्यासारखं वाटतंय की हा रस्ता जर पावसाळ्यात धोकादायक ठरला आणि एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? त्या अनुषंगाने सरकारने यात लक्ष द्यावं आणि जे डोंगर वेगळ्या पद्धतीने कापलेले आहेत सरळ रेषेत, ते जर सपाट करून जर क्रॉस करून कापले असते तर भविष्यात धोके टाळले असते. त्या नजरेतून सरकारने काम करावं. राष्ट्रीय महामार्ग 66 जो धारगळ महाखाजन ते पत्रादेवी आहे आणि हे काम करत असताना MVR कंपनीने मनमानी पद्धतीने काम केलेलं आहे. यापुढं त्यांनी निश्चित काम लोकांच्या हितासाठी करावं अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.